उद्धव ठाकरेंच्या नव्या काँग्रेस धार्जिण्या भूमिकेमुळे हिंदुत्ववादी शिवसैनिकांची जेव्हा घुसमट होत होती तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी मदतीचा हात दिला. शिवसैनिकांपैकीच एकाला मुख्यमंत्री केलं. सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांच्या अपेक्षा आणि स्वतःचा मान मरातब या सगळ्यापुढे पक्षादेशाला झुकतं माप दिलं. हे सगळं कशासाठी? तर भ्रष्टाचाऱ्यांपासून महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, थांबवलेले विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी, सामान्य जनतेची लूट रोखण्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्थेची घडी परत बसवण्यासाठी. एकनाथ शिंदे, ज्या माणसाला ठाणे आणि मुंबईच्या बाहेर फारसं कुणी ओळखत नव्हतं, त्या माणसाला चेहरा बनवून देवेंद्र फडणवीसांनी पडद्यामागून अतिशय धोरणात्मक प्रकल्प आणले आणि समाज माध्यमांसमोर तेवढ्याच नम्रपणे सगळं क्रेडिट सामान्य शिवसैनिकाला दिलं. स्वकर्तृत्वाची हिमालया एवढी उंची आणि नम्रतेत समुद्राची अथांगता. खरोखर मानलं या नेत्याला.